नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक होत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत 1 एप्रिलपासून होणार मोठे बदल. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू शकतो, आपण चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला. आजच्या नवीन अपडेट समजून सुरू करूया. राज्य शासकीय कर्मचारी बाबतीत दिनांक 28/3/2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आता राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना 1 एप्रिलपासून रजा घ्यायची असल्यास त्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. यामुळे आता जुनी प्रचलित ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायची प्रक्रिया रद्द होणार आहे. या संदर्भात दिनांक 28/3/2024 रोजी सामान्य प्रशासन विभागाने शासन निर्णय निर्गमित केला आहे. राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या सेवा पुस्तकविषयी बाबी संदर्भात EHRMS human resource management system प्रणाली विकसित करण्यात आली असून त्या अंतर्गत सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी डिजिटल सेवा पुस्तके तयार करण्यात येत आहे. तसेच सर्व प्रशासकीय विभागाची नियंत्रणाखालील अधीनस्थ कार्यालयांचा, उदाहरणार्थ आयुक्तालय, संचालक इत्यादी समावेश या नवीन प्रणालीत करण्यात येत आहे. या प्रणालीवर सर्व अधिकारी कर्मचारी सेवा पुस्तकविषयी माहिती भरण्याबाबत सर्व संबंधित विभागांना राज्य शासन सामान्य प्रशासन विभागाच्या वतीने 2023च्या परिपत्रकानुसार सूचना देण्यात आल्या आहे. या नवीन प्रणालीमध्ये सुट्टी पर्याय रजेचा ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध असणार आहे. बऱ्याच विभागामध्ये ऑनलाईन अर्ज करण्याचे प्रमाण फारच कमी असल्याचे आढळून आले आहे. परंतु आता 1 एप्रिलपासून रजेचे अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जाणार आहे. EHRMS प्रणालीमध्ये लीव्ह या सेक्शनमध्ये रजेचे ऑनलाईन अर्ज सादर करायची सुविधा आहे. तथापि बऱ्याच विभागामध्ये ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे प्रमाण फारच कमी असल्याचे आढळून आले आहे. EHRMS प्रणाली यशस्वीरित्या कार्यान्वित होण्याकरिता प्रत्येक विभागातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी त्यांचे रजेचे अर्ज ऑनलाईन सादर करणे आवश्यक आहे. दिनांक 1 एप्रिल 2024 पासून त्यांचे सर्व अर्ज EHRMS प्रणालीमार्फत सादर करावयाची सूचना घ्याव्यात. तसेच सर्व विभागांनी त्यांच्या अधीनस्थ सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांची रजा लेखी अद्ययावत ठेवावेत. कोणतेही अर्ज ऑफलाईन पद्धतीने घेऊ नयेत, असा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात 1 एप्रिलपासून मोठे बदल करण्यात आले आहे. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.